मी केशव. ही जी घटना असा ती खूप वर्षांपूर्वीची असा. तरी तेव्हा मी 10वी 12वीत होतय आणि आमचा सगळा कुटुंब देवदर्शनाच्या ट्रिपका निघाला होता. पण ती जी काय देवदर्शनाची ट्रिप होती ती आमका इतकी महागात पडात याची आमका तेव्हा पुसटशी सुद्धा कल्पना नाही होती. पण त्या ट्रिपमध्ये आमच्यासोबत जा काय घडला तर अजून माझ्या डोळ्यासमोर असा आणि ताच मी तुमका जशाक तसा सांगणार आसय. एखादी गोष्टी कसे रचत जातात आणि त्याचो परिणाम आपल्याक पुढे भोगूचो लागता ह्या तुमका या गोष्टीवर ना समजातच. त्यासाठी तुम्ही ही गोष्ट संपूर्ण बघा. आम्ही सगळ्या कुटुंबियांनी मिळान ह्या ट्रिपका जावचं ठरवलं होतं. म्हणजे माझे काका काकी, मामा मामी, आजोबा आजी आणि त्यांची मुला असे सगळेजण एकत्र इलं होतं आणि आम्ही एक गाडी ठरवलं होतं आणि त्या गाडीसूनच आम्ही या सगळा देवदर्शन करणार होतो. तरी शनिवारी सकाळी 5-5:30च्या दरम्यान तो गाडी ड्रायव्हर गाडी घेऊन आमच्या घराकडे इलो. आम्ही सगळेजण तयारी करून बसलो होतो. तसे पटपट सगळेजण गाडीत जाऊन बसले आणि आमची ती देवदर्शनाची ट्रिप थंयना सुरू झाली. आमची ती ट्रिप 3 दिवसांची होती. शनिवार, रविवार आणि सोमवारी रात्री आम्ही परत घराकडे येणार होतो. ठरल्याप्रमाणे आम्ही 6 वाजता थंयना बाहेर पडलो. आम्ही कणकवलीवरसून गगनबावडा घाटासून वरती जावक लागलो. पण गाडी ड्रायव्हर होतो तो जरा गाडी हळूच चालवत होतो, कारण त्याच्या गाडीचो काहीतरी प्रॉब्लेम झालो होतो आणि तसा त्यांनी आमका सांगितल्यान सुद्धा. त्यांनी कसो बसो गगनबावडा घाट पार केल्यान आणि आम्ही 10-10:30 पर्यंत कोल्हापुराक येऊन पोचलो. मालवणापेक्षा कोल्हापुरात जरा चांगले मेकॅनिकल होते म्हणून ड्रायव्हर म्हणालो की आपल्याक आता पुढे खूप पल्लो पार करूचो असा, त्यामुळे पुढे काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मी आताच मेकॅनिकलकडे गाडी दाखवतोय. आणि त्याचा सुद्धा म्हणणं एकदम योग्य होता, कारण पुढे रात्री अपरात्री गाडी चालवची होती आणि वाटेत जर काय झाला तर मग काय आमचा खरा नाही होता. म्हणून आम्ही सगळे तयार झालो. त्या ड्रायव्हरान आपली गाडी त्या मेकॅनिकलका दाखवल्यान. मग त्या मेकॅनिकलने ती गाडी तपासल्यान. तो म्हणालो गाडीच्या इंजिनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असा, आपल्या खोलून ता सगळा बघूचा लागात.
ड्रायव्हर का समजला होता की या सगळ्यात खूपच वेळ लागतलो, पण त्याच्याकडे अजून काय पर्याय पण नाही होतो. पण त्यांनी ही गोष्ट आमका कोणाकच सांगूक नाय. तो म्हणालो अर्ध्या तासात काम होयत असा मनान त्यांनी आमका थांबवून ठेवल्यान. बघता बघता अर्धो तास झालो, 1 तास झालो, पण त्याची गाडी काय नीट होत नाही होती. मग माझे मामा होते, त्यांका आम्ही मोठे मामा म्हणायचो आणि त्यांनीच ती सगळी ट्रीप पुढाकार घेऊन ठरवलेली होती. मग ते नेमका काय झाला त्या बघूसाठी त्या ड्रायव्हरकडे गेले. मग शेवटी ड्रायव्हर पण म्हणालो की इंजिनचो प्रॉब्लेम असा म्हणून जरा वेळ लागता. पण माझ्या मामांका माहिती होता की इंजिनचो प्रॉब्लेम म्हणजे खूप धोकादायक आणि आपल्याक रात्री बेरात्री प्रवास करूचो असा आणि वाटेत जर गाडीक काय झाला तर मात्र काय खरा नाय. म्हणून ते ड्रायव्हर का म्हणाले, या बघ किती वेळ लागा दे, पण जा काय आता काम करून घे, मग पुढे आमका काय त्रास नको. पण ता सगळा काम आटपेपर्यंत आमचे 3-3.5 तास थंयच फुकट गेले होते आणि त्या सगळ्याचो परिणाम आमका पुढे भोगूक लागणार होतो. कारण जातानाच 3-3.5 तास उशीर झालो म्हणजे घराकडे येताना हेच 3-3.5 तास त्याच्यात भर करणार होते आणि ही वेळच आमचो येताना घात करणार होती. पण पुढे येणाऱ्या संकटाची तेव्हा कोणाकच चाहूल नाही होती. पण आमच्या गाडीतले सगळे महिला मंडळी मात्र त्या ड्रायव्हराक खूपच ओरडत होते. ते म्हणत होते, प्रवासाक येताना एका गाडी चेक करू काय होता, आमचे फुकटचे 3 तास खाल्यान मेल्यान. पण या सगळा करता करता अखेरीस आम्ही थंयसून कसे बसे बाहेर पडलो. गाडी आता पूर्णपणे नीट झाली होती. मग आम्ही थंयसून नरसोबाच्या वाडीक गेलो आणि त्या सगळा फिरून झाल्यानंतर आम्ही सरळ पंढरपुरात गेलो. पण थंय जायपर्यंत रात्रीचे 10 वाजत इले होते. पण आम्ही ठरवल्याप्रमाणे पंढरपुरातल्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन आमका त्याच दिवशी निघायचा होता. पण ते 4 तास उशीर झाल्यामुळे आमका पंढरपुरात ती रात्र थांबाचा लागला आणि थंयसूनच सगळा गणित विस्कटत गेला. आम्ही जर पंढरपूर का लवकर इला असतो तर आमचं दर्शन वगैरे घेऊन झाला असता, पण आता दर्शन पुढच्या दिवशीवर गेला होता. त्यामुळे सकाळी सकाळी विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्ही अक्कलकोटाक जाऊक निघालो. पण पंढरपुरात भाविकांची खूप गर्दी असल्यामुळे आमका थंयना बाहेर पडाक खूपच उशीर झालो होतो. मग आम्ही थंयसून अक्कलकोटाक इलो आणि थंय स्वामींचं दर्शन घेतलं. तोपर्यंत रात्र झाली होती, त्यामुळे आम्ही थंय थांबाचो निर्णय घेतलो आणि मग पुढच्या दिवशी सोमवारी तुळजापूरका गेलो आणि तुळजापुरावरसून gangapur गाठलो. पण त्या सगळ्यात खूपच उशीर झालो होतो.
संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान आम्ही gangapur सोडलो आणि थंयसून सरळ मालवणका येवक निघालो. तरी गाणगापूर ते मालवणचो प्रवास 500 किलोमीटरपेक्षा जास्तच होतो, ज्यामुळे आमका 11-12 तास तर लागणार होते आणि वाटेत जेवणसुद्धा करूचा होता. मग आम्ही थंयसून बाहेर पडलो. तरी संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान आमका गाडयेच्या भायर चिंच आणि बोरांची झाडात झाडां दिसाक लागली आणि तेव्हा आमच्या गाडीतल्या ल्हान ल्हान मुलांका ती चिंच आणि बोरा बघून तोंडाक पाणी सुटला आणि ती सगळ्यांका सांगूक लागली की वायच गाडी थांबवा, आमका बोरा खावची हत. पण मोठी माणसा काय ऐकाक कबूल नाही होती, कारण आधीच उशीर झालो होतो. पण जसे जसे आम्ही पुढे जायत होतो तशी ती चिंचेची आणि बोरांची झाडा वाढतच चालली होती आणि अक्षरशः पाना कमी आणि बोरात जास्त दिसत होती, ज्या कारणामुळे मोठ्यांका सुद्धा वाटला की आपण 5 मिनिटं गाडी थांबवूया आणि बोरा खाऊया, कारण एवढी बोरा त्यांनी याआधी गावात खंयच बघूक नाही होती आणि आधीच उशीर झालो होतो, त्यात 5-10 मिनिटं उशीर झालो तर काय होतला. त्यामुळे माझ्या मामांनी ड्रायव्हरांका जरा गाडी थांबवूक सांगितल्यानी. मग ड्रायव्हरने गाडी बाजूक थांबवल्यान. तसे माझे मामा आणि काका म्हणाले की तुम्ही आता उतरत राहा नको, आम्ही जाऊन बोरा घेऊन येतो. मग जेवढे जेवढे पुरुष मंडळी होते ते गाडीसून खाली उतरले आणि आजूबाजूच्या बोरांच्या झाडावरसून बोरा काढूक लागले आणि अवघ्या 10-15 मिनिटातच त्यांनी पिशवे भरून भरून बोरा आणलेली होती आणि ती सगळी बोरा बघून गाडीतली सगळी लहान मुला खूप आनंदी झाली होती. पण गाडीतल्यांका खंय माहिती होता की ही 10-15 मिनिटां सुद्धा तेंका पुढे महागात पडणार असत. म्हणतात ना, वेळ आणि काळ येऊसाठी वाटेत असाच काहीसा घडत असता, जेणेकरून त्या वेळेक आणि त्या जागेवर ती माणसा थंय पोचावी. आणि असाच काहीसा तेव्हा आमच्यासोबत घडला होता. पण फरक इतकोच होतो की ता तेव्हा आमका माहिती नाही होता. मग आम्ही सगळे ती बोरा गोळा करून थंयना बाहेर पडलो. तरी रात्री 10-10:30च्या दरम्यान आमच्या मोठ्या मामांनी एक चांगलो धाबो बघून ड्रायव्हरांका त्या धाब्यावर गाडी थांबवूक सांगितल्यानी. मग सगळेजण जेवसाठी खाली उतारले. तरी जेवण वगैरे बाहेर पडापर्यंत आमका एखादो तास लागलो होतो. तरी रात्री 11:15 पर्यंत आम्ही तो धाबो सोडलो. नुकताच जेवल्यामुळे सगळ्यांच्या अंगावर इला होता.
आणि आता तर सरळ घराकडे जायचा होता आणि रात्रीची वेळ होती, त्यामुळे बघता बघता मागच्या सगळ्यांचे डोळे लागले होते. आता फक्त ड्रायव्हर आणि माझे मोठे मामा दोघात जागे होते. माझे मोठे मामा ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवर बसले होते. तरी रात्रीचे 12 वाजून गेले होते. मामांचं सुद्धा आता हळूहळू डोळू लागाक लागलो होतो आणि ड्रायव्हर मात्र गाडी चालवत होतो. तेका या सगळ्याची सवयच होती, कारण तो या आधी सुद्धा बऱ्याच देवदर्शनाच्या ट्रिपिंगका गेलो होतो. पण फरक इतकोच होतो की आता पुढची संपूर्ण रात्र तेका गाडी चालवची होती, कारण आमका मालवणका पोचापर्यंत सकाळी 6-7 तरी वाजणार होते. तरी रात्री 1:30च्या सुमारास ड्रायव्हरने आपली गाडी थांबवल्यान. जसं तो गाडी थांबवता तसा पुढे बसलेल्या माझ्या मामांका जाग गेली. तसे ते म्हणाले, काय हो ड्रायव्हर, काय झाला? तसं तो ड्रायव्हर म्हणालो, हो काय नाही, समोर रस्त्यावर काहीतरी पडला होता म्हणून जरा गाडी हळू केलंय. तसा माझ्या मामांनी समोर बघितल्याने तर रस्त्याच्या अगदी मधोमध एक मेलेलो कुत्रो पडलो होतो आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो एक काळो कुत्रो होतो आणि असा वाटत होता की खयच्या तरी गाडयेन तेका उडवल्यान असावा. पण त्यावर त्यांनी जास्त काही लक्ष देऊक नाय. ड्रायव्हरान त्याच्या बाजूसून ती गाडी काढल्यान. माझे मामा आणि ड्रायव्हर सोडलो तर बाकी सगळेजण गाढ झोपले होते. पण थंयसून 5-1 मिनिटं पुढे गेल्यावर त्या ड्रायव्हर आणि मामांका वाटेत परत एक कुत्रो दिसलो आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तो सुद्धा काळ्या रंगाचो होतो आणि तेका सुद्धा कोणीतरी गाडयेन उडवलेला होता. पुढे बसलेल्या त्या दोघांका या सगळा काय घडता ताच काय समजत नाही होता. पण ह्या वेळेक सुद्धा ड्रायव्हर आणि माझ्या मामांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याने आणि बाजूसून गाडी काढून ते पुढे जाऊक निघाले. पण पुढे मात्र त्या दोघांका चांगलो धक्को बसलो. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण अगदी तसेच काळे कुत्रे पुढे 4-5 वेळा पडलेले गावले आणि असा होणार तर शक्यच नाही होता. एकाच वेळेक 7-8 कुत्रे कसे काय मरतील आणि ते पण काळ्याच रंगाचे. तेव्हा माझ्या मामांका थोडंफार अंदाज इलो होतो की त्यांच्यासोबत नक्कीच काहीतरी विचित्र घडता, ज्यामुळे तिने ड्रायव्हरांका सांगितल्याने होता की काय झाला तरी गाडी थांबवू नको. ड्रायव्हर सुद्धा झालेल्या प्रकारामुळे थोडं घाबरलोच होतो. मग त्यानंतर मात्र त्यांका वाटेत खंयचोच कुत्रो वगैरे गावलो नाय. सगळा काही नीट चालला होता.
तरी आता रात्रीचे 2 वाजून गेले होते आणि मामांचा आधीच वय झाला होता, ज्यामुळे त्यांका जास्त जागरण करूक जमत नाही होता आणि बघता बघता त्यांचो सुद्धा डोळो लागलो होतो. आता फक्त ड्रायव्हरच एकटे जागे होते, बाकी सगळे गाढ झोपले होते. वाटेत अचानकच ड्रायव्हरांच्या पायात मुंगळे इले, ज्यामुळे त्यांका आता गाडी चालवूक खूपच त्रास होऊक लागलो होतो. मग शेवटी कंटाळान ड्रायव्हरान गाडी एका बाजूक थांबवल्यान आणि तो बाजूक वळान बघता तर माझे मामा तर गाढ झोपले होते आणि मागच्यांचो सुद्धा डोळो लागलो होतो, म्हणून त्यांनी कोणाकच उठवूक नाय. पण त्याच्या पायातले मुंगळे काय जावचं नाव घेत नाही होते. तेका वाटला की एवढो लांबचो प्रवास केल्यामुळे बसान बसान पायात मुंगळे इले असतील, त्यामुळे जर उतरान वायच पाय मोकळे केले तर बरा वाटात असो विचार करून ते त्या गाडीसून खाली उतरले. आमची गाडी तेव्हा ज्या ठिकाणी थांबली होती त्याच्या दोनवल्या बाजूक घनदाट जंगल होता आणि रात्र एवढी झाली होती की रस्त्यावर चीट पाखरू सुद्धा नाही होता. आणि ज्या ठिकाणी आमची ती गाडी थांबली होती त्या ठिकाणाविषयी कोणाकच काय माहिती नाही होता. ड्रायव्हर आपलो खाली उतारलो आणि पाय मोकळे करूसाठी गाडीच्या आजूबाजूक फेरी मारूक लागलो. तरी 5-1 मिनिटान पुढे बसलेल्या माझ्या मामा आजोबांका जाग गेली. त्यांनी बघितल्यानी तर गाडी थांबली होती. बाजूक बघत तर ड्रायव्हर सीटवर ड्रायव्हर पण नाही होतो. तेंका वाटला की एवढो लांबचो प्रवास करून ड्रायव्हर दमलो असात, ज्यामुळे थोडो आराम करूसाठी त्यांनी गाडी थांबवल्या नसात. त्यामुळे माझ्या मामानी 2-3 मिनिटं वाट बघितल्यानी, पण त्या ड्रायव्हरचो कायच पत्तो लागत नाही होतो. मग शेवटी माझे मामा खिडकीसून खाली वाकन बघूक लागले, पण गाडयेच्या आजूबाजू काय तो ड्रायव्हर दिसत नाही होतो. मग वायच वेळ वाट बघून माझ्या मामांनी त्या ड्रायव्हरांका फोन लावल्यानी, पण जसे ते तेका फोन लावतत तर तेंका पुढसून आवाज इलो.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है.
तो इतर कोणाशी तरी बोलत होतो आणि त्या दरम्यानच मागे बसलेल्या काही जणांका जाग इली. तसे ते पुढे येऊन मामांका विचारूक लागले, काय हो काय झाला? तसे माझे मामा म्हणाले, अहो काय नाही, तो ड्रायव्हर जरा गाडी चालवून दमलो म्हणून पाय मोकळे करता, तुम्ही बसान घेवा, निघू आपण 10-1 मिनिटात. तसे सगळेजण परत आपापल्या जागेवर जाऊन बसले. मोठ्या मामांका वाटला की त्या ड्रायव्हरान आपल्या घराकडे वगैरे फोन केले नसात आणि फोन करूसाठीच तो बाहेर उतरलो असात. मामानी 1-2 मिनिटान परत फोन करून बघितल्यानी, पण ह्या वेळेक सुद्धा ताच ऐका केला.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है.
तेंका काय समजतच नाही होता की हो ड्रायव्हर नेमको इतकं वेळ बोलता कोणाशी हा, आणि जरी बोलत असात तर तो नेमको हा खय गाडयेच्या आजूबाजूक तर खय दिसत नाही हा. त्यांनी परत आजूबाजूक नजर टाकल्यानी तर त्यांच्या दोनवल्या बाजूक घनदाट झाडी वाढली होती आणि त्या सगळ्या जंगलात तो ड्रायव्हर नेमको गेलो खय ह्याच तेंका काय समजत नाही होता. मग शेवटी कंटाळान ते गाडयेसून खाली उतराक लागले. तेवढ्यात तेंका समोरसून तो ड्रायव्हर चलत येताना दिसलो. ड्रायव्हराक बघून त्यांच्या जीवात जीव इलो. तसं तो ड्रायव्हर पटकन गाडयेत येऊन बसलो. तसे मामा म्हणाले, काय रे खंय गेलं होतं? पण तो ड्रायव्हर काय जास्त बोलत नाही होतो. तो म्हणालो, पाय मोकळे करूक गेल्लय, चला निघूया. असा म्हणान त्यांनी गाडयेच्या समोर ठेवलेलो मोबाईल आपल्या खिशात टाकल्यान. तसे मामा म्हणाले, ह्यो तुमचो मोबाईल हा काय? तसं तो ड्रायव्हर म्हणालो, हम्म. एवढा बोलान त्यांनी गाडी चालू केल्यान आणि तो पुढे निघाक लागलो. मोठ्या मामांका काय समजतच नाही होता. त्याचो मोबाईल तर आधीपासून गाडयेत होतो. मग मी मगातपासून फोन लावतोय तर असं काय म्हणतात ह्यो व्यक्ती इतर कोणाशी तरी बोलत असा. ह्यो तर फोन घेऊन खाली उतारलो नाही, फोन तर माझ्या समोरच होतो. मग असा काय झाला? मामांका तर काय समजतच नाही होता. मगातपासून जा काय घडत होता ता नक्कीच काहीतरी विचित्र होता ह्याची तेंका थोडीफार कल्पना इली होती, पण त्यांनी याबद्दल कोणाकच काय सांगूक नाही. पण त्या दरम्यानच त्यांच्या असा लक्षात इला की ड्रायव्हर जरा नेहमीपेक्षा वेगानच गाडी पळवता. तेंका पहिल्यांदा वाटला की आधीच खूप उशीर झालो हा, म्हणून कदाचित तो वेगान गाडी पळवत असात, म्हणून ते तेका काय बोलले नाही. पण पुढे गेल्यावर त्यांनी मेन हायवे होतो तो सोडल्यान आणि आपली गाडी एका जंगली रस्त्यावर वळवल्यान. तेव्हा मात्र मोठ्या मामांका काहीतरी संशय इलो. तसे ते ड्रायव्हर का म्हणाले, काय रे हायवे सोडून तू जंगलात खंय चललं? तसं तो ड्रायव्हर म्हणालो, अहो काका, मी आतापर्यंत तुमच्यासारख्या खूप लोकांका फिरवलंय, त्यामुळे अगदी सगळे रस्ते माझे तोंडपाठ असत आणि हो एक शॉर्टकट असा जो आतल्या गावासून जाता, ज्यामुळे आपलो एखादो तास पुरो वाचतलो. तेव्हा माझ्या मोठ्या मामांका वाटला की कदाचित असा तसा तो एक ड्रायव्हर हा आणि तेका रस्ते तर माहीत असतील, म्हणून त्यांनी ह्याच्यावर जास्त विचार करूक नाय आणि ते त्याच्या बाजूक शांत बसले.
पण तो जो ड्रायव्हर होतो तो नेहमीपेक्षा जरा वेगळंच भासत होतो आणि गाडीसुद्धा जरा वेगानच पळवत होतो. तेवढ्यात वाटेत अचानकच मोठमोठे खड्डे इले, ज्यामुळे गाडी जोरजोरात हादराक लागली. आणि त्याच वेळी मागे गाडीत झोपलेल्या माझ्या मावशीक एक स्वप्न पडला. तिचं नाव होता मंगल. आम्ही तिका मंगल मावशी म्हणायचो. ती गाढ झोपली होती आणि जशी ती गाडी हादारली तसा तिका एक स्वप्न पडला. तिका असं वाटला की आमच्या गाडीचो ड्रायव्हर झोपलो आणि आमची ती गाडी सरळ घाटासून खाली कोसळता. तेवढ्यात ती गडबडान उठली आणि मोठमोठ्यान आरडाक लागली, अरे थांबवा गाडी, थांबवा गाडी, थांबवा, ड्रायव्हर झोपलो, गाडी थांबवा. आणि तिच्या त्या आवाजान सगळी गाडीत झोपलेली माणसं गडबडान जागी झाली. मंगल मावशी चांगलीच घाबरली होती. मग लगेच तिका पाणी वगैरे दिल्यानी आणि शांत केल्यानी आणि तिका समजवल्यानी की ता एक स्वप्न होता आणि आपल्या गाडीचो ड्रायव्हर जागो हा आणि गाडीसुद्धा रस्त्यावर हा. आणि जसा तिका ह्या समजला तशी ती जरा शांत झाली. पण झालेल्या प्रकारामुळे माझ्या मोठ्या मामांनी गाडी थांबवल्यानी. त्यांका समजत नाही होता की नेमका काय घडला, म्हणून त्यांनी गाडी थांबवून ते मागे गेले आणि नेमका काय घडला तर विचारल्यानी. जेव्हा त्यांका या सगळा समजला तेव्हा ते सगळ्यांका म्हणाले, आपण आता थोडा वेळ हयत थांबाया, कारण मावशीक स्वप्नात तसा भयानक पडला होता. आणि त्यामुळेच मामांनी गाडी थांबवल्याने. त्यांनी ठरवल्याने की 10-15 मिनिटं वेळ झालो तरी चालात, पण आपण हयच थांबाया. पण त्यावर ड्रायव्हर काय ऐकत नाही होतो. तो सारखो म्हणत होतो, अहो साहेब पुढे उशीर होतलो, आपण निघूया, आपण हळूहळू जाऊया. पण मोठ्या मामांनी त्याचा काय ऐकाक नाही. तेका सांगितल्यानी की उशीर झालो तरी चालात, पण गाडी हय 15 मिनिटं थांबतली. पण त्याच्यावर ड्रायव्हर वाद घालूक लागलो होतो. तो ऐकाकच तयार नाही होतो. त्याच्या त्या विचित्र वागण्यावर ना मोठ्या मामांका त्याच्यावर संशय इलो. त्यांका आधीच समजला होता, पण आताच्या घटनेवर ना तर त्यांची खात्रीच पटली होती की नक्कीच काहीतरी एका बाहेरचा लागला. पण ह्या आता शोधून काढायचा कसा, ह्यो मोठो प्रश्न त्यांच्या समोर होतो. तेवढ्यात त्यांच्या डोक्यात एक कल्पना इली. त्यांनी अजिबात वेळ न घालवता त्यांनी आपल्या खिशातली एक अंगाऱ्याची पुडी काढल्यानी. तो अंगारो गाणगापूरच्या श्री गुरुदेव दत्तांचो होतो आणि त्यांका माहिती होता की जर बाहेरची काय बाधा वगैरे लागली असत तर ह्यो अंगारो नक्कीच मदत करतलो आणि त्या बाधेक कायमचो नष्ट करतलो. मग मामानी तो अंगारो घेतल्यानी आणि मागे बसलेल्या सगळ्यांच्या डोक्याक तो अंगारो लावक लागले. त्यांनी आता सगळ्यांका अंगारो लावलेलो होतो. आता फक्त ड्रायव्हर बाकी होतो. जसे ते ड्रायव्हरच्या जवळ येतत तसं तो ड्रायव्हर अजूनच भडाकलो. तो म्हणालो, तुमचा काय असा तर तुम्ही बघा, मी अंगारो वगैरे लावून घेऊचंय नाही. एवढा बोलान त्यांनी गाडी चालू केल्यान. तसे माझे मामा म्हणाले, कसो अंगारो लावून नाही घेत ता मीच बघतय, असा म्हणान त्यांनी जबरदस्ती तो अंगारो त्या ड्रायव्हरच्या कपाळाक फासल्यानी. तसो तो ड्रायव्हर मोठ्यान ओरडलो आणि अचानकच शांत झालो. असा वाटत होता की त्याच्यासून काहीतरी निघान गेला असावा. मग काही वेळ तो शांत बसलो आणि पटकन गाडीसून खाली उतरलो. मग त्यांनी तोंडावर पाणी वगैरे मारल्यान आणि परत येऊन गाडीत बसलो आणि मोठ्या मामांका म्हणालो, तुमच्याकडे देवाचो प्रसाद वगैरे हा काय, माका जरा खाऊक देवा. मग आजोबांनी पटकन देवाचो प्रसाद काढल्यानी आणि तेका खाऊक दिल्यानी. जसो तो प्रसाद खाता तसो तो एकदम शांत झालो. तेका एकदम हलक्या हलक्या वाटाक लागला. आणि जेव्हा त्याचं लक्ष समोर गेलो तसं तो म्हणालो, अरे आपण ह्या वाटेन कसे काय इलो, आपल्याक तर हायवेन जावचा होता. तेव्हा मात्र माझ्या मामांका कळून चुकला की आम्ही खूप मोठ्या संकटात अडकणार होतो. पण श्री गुरुदेव दत्तांनी आमका त्या संकटापासून वाचवल्यानी. त्यांनी माझ्या मावशीच्या स्वप्नात येऊन आमका सगळ्यांका सावध केल्यानी. खरोखर तो सगळो विचार करून आमच्या सगळ्यांच्या अंगावर काटो इलो होतो. मग त्या रस्त्यावर अजिबात न थांबता त्या ड्रायव्हरान ती गाडी परत मागे वळवल्यान आणि हायवेक लावल्यान आणि थंयसून आम्ही सरळ घराकडे येवक निघालो. आणि देवाच्या कृपेन आम्ही सगळेजण पुढच्या दिवशी सकाळी घराकडे सुखरूप येऊन पोचलो. देवान जसा आमका सगळ्यांका त्याच्याकडे बोलावून घेतलेला होता अगदी तसा सुखरूप त्यांनी घराकडे आमका पोचवलेला होता. आणि ही घटना एवढी भयंकर होती की आमच्यापैकी कोणच ही गोष्ट विसरू शकत नाही होता. या गोष्टीवर ना तुमका समजला असातच, देवार जर श्रद्धा असात तर तो सुद्धा तुमच्या संकटकाळी नक्की धावून येता. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका ही गोष्ट कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका जर ही गोष्ट आवडली असात तर लाईक करून टाका आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्यो व्हिडिओ शेअर करूक विसरा नको. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच एक आगळीवेगळी आणि भयानक गोष्ट घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.